चला पटपट जॉईंट व्हा. नमस्कार, पिंकी मराठी सुगरणमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रव्याची खीर. कढई गॅसवर गरम व्हायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप घ्यायचे आहे. आज आपण पाहणार आहोत रव्याची खीर. चला पटपट जॉईंट व्हा. साजूक तूप घेतलेलं आहे 2 चमचे. तूप गरम झालं की त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल ड्रायफ्रूट्स आहेत ते घ्यायचे आहे. चला जॉईन व्हा पटपट. ड्रायफ्रूट्स आपण काढून घेऊया.
रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तो रवा घ्यायचा, मोठा घ्यायचा किंवा 0 नंबरचा घ्यायचा. एक 3 चमचे मी रवा घेणार आहे. 3 चमचे रवा घेतलेला आहे. मीडियम गॅसवर लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही कुठून कुठून रेसिपी पाहता कमेंट करून सांगा मला. रव्याची खीर तुम्ही कसे बनवता तीही सांगा मला. रवा आपला भाजत आलेला आहे. तुम्ही पाहू शकता. यामध्ये दूध घ्यायचं आहे. थोडं थोडं करून दूध घ्यायचं आहे. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. फुल क्रीम घरगुती दूध घेतलेलं आहे.
गॅस फास्ट केलेला आहे. खिरेला आपण उकळी काढून घेणार आहोत. जेवण झालं का तुम्हा सर्वांचं? तुम्ही आज काय काय केलं जेवायला? मी आज रव्याची खीर बनवलेली आहे. मस्त वेगळ्या फ्लेवरची खीर बनवलेली आहे मी. तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघा, समजेल तुम्हाला. एक 5 मिनिटं आपण असंच उकळून घेणार आहोत. रवा जास्त घ्यायचा नाही, एक 2 ते 3 चमचेच घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही. जास्त घेतला तर तो शिरा बनेल. मस्त उकळी आलेली आहे. एक 5 मिनिटं आपण असं शिजवून घेणार आहोत. यामध्ये ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ड्रायफ्रूट्स ते घ्यायचे आहे. मी पहिल्यांदा लाईव्ह आलेले आहे, आज पहिल्यांदा रेसिपी केलेली आहे. साखर घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. तुम्हाला केवढं गोड लागतं तेवढं घ्यायचं आहे तुम्ही.
खीर आपली शिजत आलेली आहे. असं एकसारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून गुटळ्या होणार नाही. गॅस फास्ट केलेला आहे. ताई, जेवण झाले का तुमचे? तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता? सोलापूर. यामध्ये हिंग घेतलेले आहे थोडे. थोडंसं हलकं हलकं नॉर्मली खिसून घ्यायचे जायफळ. खीर आपली झालेली आहे बघा, तुम्ही पाहू शकता.
वेलची पावडर घेतलेली आहे. यामध्ये पायनॅपल इसेन्स घेतलेला आहे. एक 2 ते 3 थेंब घ्यायचा आहे. पायनॅपल इसेन्स ऑप्शनल आहे, माझ्याकडे होते म्हणून मी घेतलेले आहे. प्रत्येक गोडाच्या पदार्थामध्ये मी घेते. इसेन्समुळे खीरेला आपल्या एक छान फ्लेवर येईल. मस्त खीर झालेली आहे. खिरीचा सुगंध पूर्ण घरामध्ये दरवळत आहे. खीर आपली झालेली आहे. ही खीर थंड झाली की आणखीन खिरीला दाटसरपणा येतो. तुम्ही पाहू शकता आपली झालेली आहे खीर, दाटसरपणा आलेला आहे, घट्ट अशी झालेली आहे. खिरीचा सुगंधही खूप छान सुटलेला आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. आज मी पहिल्यांदा लाईव्ह आलेली आहे. काही चुकलं असल्यास क्षमा असावी. तुम्ही पाहू शकता खीर आपली किती छान झालेली आहे. हे अशी गरम गरम खीर असली ना खूपच छान मज्जा वाटते पियालाही. लहान मुलेही आवडीने खातात ही खीर.
खीर थंड झाली की अजून खिरीला दाटसरपणा येणार आहे 1-2 मिनिटांनी. मस्त सुगंध सुटलेला आहे. रव्याची खीर आपली झालेली आहे वेगळ्या फ्लेवरची. पायनॅपल इसेन्स टाकल्यामुळे एक वेगळा फ्लेवर आलेला आहे खिरीला. आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. ही खीर थंड झाली की आणखीन दाटसर होणार आहे. ही आता गरम आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे खिरीचा. आपण गार्निश करून घेणार आहोत. रव्याची खीर आपली झालेली आहे वेगळ्या फ्लेवरची. आजची रेसिपी कशी वाटली नक्की करून बघा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.